तुटला आणि अशा पद्धतीने जर बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत असतील, जर बांगलादेशमध्ये हिंदू चालत नसतील, तर आम्हाला इथे इथं चालणार नाही. आणि निश्चितपणे याचं जशास तसं उत्तर दिलं जाईल, कारण अखंड हिंदुस्थानावर काम आज कर्नाटक सरकारने केलं. अशा विचारधारेचे लोक या देशात असल्यामुळे त्यांना त्रास होतोय. आणि मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की जे सावरकरांनी स्वप्न बघितलं अखंड हिंदुस्थानाचं, ते पूर्ण करण्यासाठी अफगाणिस्तान असेल, बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, या भागातल्या प्रत्येक हिंदूंची जबाबदारी ही आपली.
दादा, विधानसभेचं विशेष अधिवेशन संपलेलं आहे आणि नवीन अधिवेशन आता हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. हिंदू रस्त्यावरती उतरलेले आहेत, काय नेमकी भूमिका आणि विधानसभेच्या अधिवेशनात
सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू न्याय यात्रेचं आयोजन संपूर्ण राज्यभर असेल, भारतभर करण्यात येत आहे. बांगलादेशमध्ये हिंदूंवर ज्या पद्धतीने अत्याचार केले जात आहेत, हिंदूंची हत्या केली जात आहे, त्याच्यासाठी आवाज उठवण्यासाठी सर्व हिंदू समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. प्रत्येक शहरात अशा पद्धतीचे न्याय यात्रा आयोजन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येत आहे.
आज नेमकं काय मागणी या निवेदनामध्ये करण्यात येते, काय सांगा?
संरक्षण मिळावं, हिंदूंना टार्गेट करून हत्या केली जाते, त्यासाठी परराष्ट्र खात्याकडनं बांगलादेशशी बोलणं करून त्यांना समज देण्यात यावी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती चर्चा करून हिंदूंना संरक्षण मिळावे यासाठी मागणी करण्यात येते.
अधिवेशनात आपण काही या संदर्भात बोलणार आहात का? आपलं
नक्कीच हिवाळी अधिवेशनमध्ये याबाबत बोलणार आहोत. हे करून कालचं जे अधिवेशन होतं ते विशेष अधिवेशन केवळ आमदारांच्या शपथविधीसाठी होतं आणि राज्यपालाच्या अभिभाषणासाठी होतं. 16 तारखेला नागपूरला अधिवेशन आहे, त्यामध्ये याबद्दल आवाज उठवणार आहोत.